होत आधी चार सापडले नंतर एक हजर झाला नंतर दोन सापडले अरे यांच्या बापाला थंड होत नाहीत मॅटर आम्ही आरोपी सरकारला त्यांना पकडाव चालू आहे पकडत सगळेच पकडण्यात आता मात्र एक काम सरकारकडे मुख्यमंत्र्यांकडून होणं गरजेचं या सगळ्या आरोपींची नार्कोटेस्ट करण आहे आणि ती सरकारनी करायलाच पाहिजे खंडणीतल्या गुन्ह्यातले सुद्धा आरोपी यांची सुद्धा नार्कोटिस्ट व्हायला पाहिजे आणि आता जे पकडले यांची पण नार्कोटेस्ट व्हायला पाहिजे कारण याच्यात सरकारनं कसलीही हैगे करता कामा नाही कारण याच्यात खूप मोठ रॅकेट आहे कारण यांना जर पुण्यातच अटक होती पुण्यातूनच सगळ्यांना पकडलं जाते तर याचा अर्थ असा होतो की सरकारचा आणि कुठल्या तरी मंत्र्याच यांना राजकीय प्रचंड पाठबळ त्यामुळे यांची नार्कोटिस्ट होणं गरजेचं आहे यांना कोण सांभाळत यांना आतापर्यंत कोणी सांभाळलं ते सुद्धा आता अटक करायला सरकारने सुरुवात करायला पाहिजे कारण एका बांधवाचं देशमुख बांधवांची क्रूर पद्धतीने हत्या झाली आणि त्यांना आरोपीला सांभाळण्यात यांना मोठे पण वाटत हे कोण आहेत नेमके की त्यांना आरोपींना भाकरी खाऊ घाला वाटत्या आरोपीला सांभाळावं वाटत त्यांना आयुष्य आरामात जीवन द्यावं वाटतं आरोपीनं एका कुणाच्या तरी लेखाचा कोणाच्या तरी लेकीच्या बापाचा निर्घुणपणे खून केलाय क्रूर पद्धतीने हत्या केली त्यांना तुम्ही सांभाळताय त्यामुळे सरकारनं त्यांना सुद्धा पाठीमाग ठेवलं नाही पाहिजे कारण हे सगळीची सगळं रॅकेट हे प्रचंड मोठ आणि याच्यात नार्कोटेस्ट जर मधल्या आरोपींची आणि हत्या मधल्या आरोपींची जर नार्कोटेस्ट झाली तर याच्यात शंभर टक्के सरकारचे कोण कोण मंत्री येतात आमदार हे मध्ये येणार आणि ते घेतलेच पाहिजे प्रयत्न कारण आधी चार सापडले नंतर एक दोन सापडले अरे यांच्या बापाला थंड होत नाही यांच्या बापाचा बाप आला ना दबूज देत नाहीत मॅटर आम्ही तुम्ही लपताय ना आता बघा शियाडीला एसआयटीला आणि पोलीस प्रशासनाला जे जे चौकशी करतायत ना यांनी नुसतं ऐकून घेऊ नका हे कोण साखळी नाही ही सगळी मध्ये घ्या इथून पुढं किमान कि म्हणजे महाराष्ट्रातल्या पोलीस प्रशासनाला सांगणं आणि गृह सांगणं इथून पुढं असे खून करणाऱ्याला लोक सांभाळणार नाहीत म्हणून हे जे लपून ठेवत होते ना यांना पहिल्या मध्ये टाक यांना सोडू नका कारण हे सुद्धा त्या खुनाला जबाबदारी कारण तुम्ही आरोपी लपून ठेवतात म्हणजे तुम्ही सगळेच या षडयंत्रात सहभागी होतात या कटास सहभागी होतात कारण इकडे खून करायचा आणि तुम्ही इकडे लपून ठेवायचं म्हणजे तितकेच हे लपून ठेवणार सुद्धा हत्येला जबाबदारी यांनी ज्या ज्या गाड्या वापरल्या त्या गाड्या वले सुद्धा याला जबाबदार कारण हे घेऊन पाहतो यांना एखाद्याचं लेकरू गेलंय याचं दुःखच नाहीये खून करणारा आरोपी कसा घेऊन पळून जायचा आणि त्याला लपून ठेवायचं त्याला सांभाळायचं ही भूमिका महाराष्ट्रातल्या या लोकांची चांगली नाहीये म्हणून याला धडा शिकणं गरजेचं आहे दादा याच्यामध्ये मुख्यालय दमदार नाही हे डावच शंभर टक्के सरकार मधले मंत्री याला खतपाणी घालताय कारण इतके दिवस लपून राहतायत काहीतरी कट कारस्थान शिजल्यासारखं सामूहिक कट शिजवता येते म्हणजे सुटून जाण्याचा म्हणा किंवा पोलिसांना हुलकावणे देण्याचा आणि याच्या पाठीमाग सरकार मधला मंत्री काही आमदार असायला पाहिजे जेणेकरून हे यांना शिकवते तू असा पळ तू तसा लपून बस मग इतक्या दिवसांना अटक हो आणि पुण्यातच हो म्हणजे तुम्हाला पुण्याचं नाव बदनाम करायचं का बीडचं केलं केलं तुम्ही पण आता पुण्याचं जिल्ह्याचं सुद्धा नाव तुम्हाला खराब करून टाकायचे हीच काहीतरी याच्या पाठीमागची त्यांची भूमिका आहे आणि हे आरोपींना शिकवत आहे शंभर टक्के हे खरं आहे पण त्याच्यामध्ये असं वाटतंय का की हे सदस्यांना त्यांचं लोकेशन सांगणारा त्यांच्याच गावातल्या व्यक्ती सुद्धा पोलिसांनी उचललेला आहे आणखी आरोपींमध्ये वाढ होईल सगळं हे पन्नास साठ पोत आकडा जाऊ शकतो यांचा कारण हत्या खंडणीमुळे झाली याला खंडणीवाला मेन जबाबदार आधी यांनी ते केलं नसतं म्हणून तिथं त्यांनी खून करायचं सांगितलं यांचे तसे मोबाईल मोबाईलचे रेकॉर्ड सुद्धा आता पोलीस प्रशासनाकडे आले असते कारण हे जे खंडणी मधल्याने खून करायला लावलाय खुन करणारे या दोघांची मिळून म्हणजे खंडनी खंडणी आणि हत्या करणारे यांचे नार्कोटिष्ट होणं गरजेचं आहे कारण याच्यात कोणत्या मंत्र्यानं कोणत्या आमदारानं मधल्या कुठला मंत्री आहे का एखादा दुसरा यांनी यांना बळ दिले खंडणी मागायला पण आणि खून करायला पण हे समोर येणं गरजेचं आहे आणि जितके जितके लोक यांना गाड्यात घेऊन पळाले ज्यांनी ज्यांनी यांना घरी ठेवलंय ज्यांनी यांना आतापर्यंत सांभाळ म्हणजे सांभाळणाऱ्याला दुःखच नव्हतं तो खूप आनंदी होता का आरोपीला सांभाळतोय म्हणून कारण तू माहिती का दिली नाही पोलिसाला ज्याच्या घरी हे होते ज्या कुठल्या दवाखान्यात हे उपचार घेत होते यांना पोलिसांना माहितीच द्या वाटली नाही का एक की एक मुलाचा यांनी खून केलाय यांनी सांभाळत तुमच्या जर घरातला खून झाला तर मग बाकीच्या असेच आरोपीला पण ठेवायचे की दोन पुढे म्हणून यांना धडा शिकवणं गरजेचं आहे मुख्यमंत्र्यांना जाहीरपणानं परभणीतून सांगतो तुम्हाला हे करावं लागणार सगळी साखळी जेवढी ती पूर्ण पकडावी लागणार यांची नारको नार्कोटिस्ट करावेच लागणार